आताची एक मोठी बातमी समोर येते आहे. पहिल्या मजल्यावरून गाडी रिव्हर्स घेताना खाली कोसळली आहे. पुण्यातील विमाननगर भागातील एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. पहिल्या मजल्यावरून गाडी काढत असताना कार पुढे घेण्याऐवजी चुकून मागे घेतली असता ती खाली कोसळली आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. पुणे शहरातील विमाननगर भागात एका अपार्टमेंटमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावरून गाडी रिव्हर्स घेताना ती खाली कोसळल्याचा थरार घटनेचा CCTV समोर आला आहे. आता पुण्यातील विमाननगर परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये पहिल्या मजल्यावरून पार्किंगमधील कार पुढे घेण्याऐवजी चुकून मागे घेतली असता ती खाली कोसळली आहे. सुदैवाने यामध्ये कोणालाही गंभीर इजा झालेली नाही. ही घटना विमाननगर परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये रविवारी सकाळी 10 वाजता घडली असून घटनेचा CCTV footage आता समोर आलेला आहे. या अपघातात कुठलाही जीवितहानी झालेला नाही. पुणे शहरातील विमाननगर भागात असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली असून सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. पहिल्या मजल्यावरून पार्किंगमध्ये कार गाडी मागे घेत असताना हा अपघात झाला आहे. गाडी खाली पडल्याने वाहन चालकाला जोरदार झटका बसला आणि तो मागच्या सीटवर फेकला गेला असल्याचे व्हिडिओमधून दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.